रामकृष्ण हरी. आता बिल्डिंग नंबर 4 I wing यामधून माझी आई आता नामाच्या बाजाराला असंच पाय मोकळं करायला तास लागला तरी चालेल. तर ते समोरचं दुकान या घरामधून जी दिसते ना,
ए तिकडं बरं त्या झाडाखाली उभी राहिली.
हे देवा, हे तो पळाली का ग माझ्या आईला ठेवून?
गंगोताई पळाली. हो, आली चक्कर.
आम्ही आपलं काहीतरी गोळ्या.
त्या ती जनाबाई.
ए थोरली आई या, हो काही थोरली आली.
या.
अहो माऊली या की, चा ठेवलाय, या लवकर या.
चहा ठेवलाय का हो ती
हा नाही नाही नाही, जायचं रिक्षात नाही का, दारव्हा पिऊन लोक झोपल्यात तर रिक्षात पण येत नाही. माझ्या आईला माझ्याकडे या की, हे आमचे जना माऊली. बोला जना माऊली, बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
या या या.
आईला कुठे नाही?
ते आता नामाच्या बाजार. हे देवा, हे. म्हणजे घसरगुंडी नको तुला?
नको. पाहिजे.
या की, हे माझ्या आईला पकडा की.
नगा.
हे माझ्या आईला कुणीच पकडत नाही.
पकड.
हे देवा, म्हणजे इथल्यापेक्षा हे तुला बरं पडतं. हे बघ जना माऊली आले. हो तुम्ही माय, हो तुम्ही माझ्या आईला का आवडता? या आईला का आवडता जना माऊली?
काय माहिती आईलाच माहिती.
म्हणजे माझी लेकच आहे जना माऊली.
आज आईला कुठं बाहेर काढली?
आले आपल्या आता.
ए बी रोज येते, काल पण आली.
हा माझी आहे.
काल
आई कुठं झाल्या बाहेर?
तुमच्याकडे चालली हा.
चला.
मला तुझी नाही जाऊ ती मला पोरगी.
हा हे लेक नाही.
चला.
नक्की येणार.
येत्या
गाव मला नाही तर कुठली येते नाही तर पोरं बारकी नाही.
नाही, नाही, तू गावाला तिथं जाणार का ते तुझ्या येणार?
माझ्या गावाला तुम्ही येणार. आणि पुन्हा मी येते तुमच्या.
पण यांचं मालक सारखं गाडीवर असतं, तर्कावर.
ही पोरं मोठी झाली.
आता ती पोरं बघा हुदाळतात तिथं बाला, तिथं बघा तिथं होतं.
आईला काय चालवा?
तेव्हा तेव्हा ते ए यश.
येत आहे. चला माझी शंकर
अहो जावा की माझ्या मंडळीला भेटून या की.
नको आता जाऊन आल्या सकाळी.
माझ्या मला आईला नामाच्या बाजारात न्यायचं आहे. माझ्या आईचं पाय लागलं पाहिजे तेवढं धन्य झालं. हा थांबा.